अभिमन्यू पवार साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. मी या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक मोर्चे काढले. हिवाळी अधिवेशनावर, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर आम्ही मोर्चे काढले. कधी मुंबईचं आझाद मैदान गाठलं, रेल्वे रोको आंदोलन केले, वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढले, रस्ता रोको आंदोलन केले. एवढंच नाही तर खासदार, आमदार यांच्या घरासमोर सुद्धा आंदोलन करून धनगर समाजाला न्याय मिळावा या मागणीसाठी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. परंतु स्वातंत्र्याचे काय झाले? गेल्या पंच्याहत्तर वर्षात धनगर समाजापर्यंत अद्याप नाही आले, अशी अवस्था या धनगर समाजाची आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे. मला खंत वाटते, या उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे. साहेब, आपण या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात. आपल्या रूपानं या ठिकाणी औसा विधानसभा मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु आमच्या समाजातला एक बांधव या ठिकाणी धनगर समाजाच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेला आहे. नितीन बंडगर पाटील यांचं आठ महिन्याचं बाळ घरी आहे आणि उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. आमच्या माता भगिनी उन्हातान्हामध्ये काम करणं, घर घरदार सोडून, शेतीवाडी शेतातली कामं सोडून या ठिकाणी उपोषणाला, आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. या देशामध्ये भारत देशाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. संविधान मानणारा हा देश आहे. धनगर समाजाची अवस्था विचित्र करून ठेवलेली आहे. एकीकडे एकच जात, परंतु त्या जातीला तीन ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. आमदार साहेब, मी आपले लक्ष वेधू इच्छितो, महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाजाचा समावेश सध्या भटक्या जमातीमध्ये आहे आणि साडेतीन टक्के आरक्षण धनगर समाजाला दिलेलं आहे. हा समाज केंद्रामध्ये पाहिलं तर केंद्र सरकारच्या यादीमध्ये धनगर समाज ओबीसी जमातीमध्ये आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये या समाजाचा समावेश छत्तीस नंबरमध्ये अनुसूचित जमातीमध्ये करण्यात आलेला आहे. तर धनगर ही जात एकच, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये भटक्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये अनुसूचित जमाती, केंद्र सरकारमध्ये इतर मागास प्रवर्ग आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भटक्या विमुक्त भटक्या प्रवर्गामध्ये ही अशी अवस्था या समाजाची का, हा आमचा पहिला प्रश्न आहे. आणि ही तळमळ घेऊन गेल्या अनेक वर्षापासून एखादा प्रश्न किती वर्ष ताणावा याही गोष्टीला कुठेतरी लगाम असला पाहिजे आणि समाजाचा आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी, आमच्या समाजामध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या समाजाच्या नेत्यांनी सुद्धा या समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज आमचा समाज या उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. आम्हाला उपोषण करण्याची हौस नाही, परंतु अन्याय कुठपर्यंत सहन करायचा आणि अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो याची जाणीव कुठेतरी आमच्या समाजाला झालेली आहे. म्हणून गावागावामध्ये जाऊन ग्रामीण भागातल्या सर्व समाज बांधवाचं समर्थन घेऊन त्यांचा विचार घेऊन या ठिकाणी उपोषण करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी मी आपणास एकच सांगू इच्छितो, आपण औसा विधानसभा मतदारसंघाचे विकासाभिमुख नेतृत्व आहात आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे निकटवर्तीय म्हणून परिचित आहात साहेब. आमची समाजाच्या वतीनं आपणास एकच विनंती आहे की धनगर समाजाची अशा प्रकारची दिशाभूल घेणाऱ्या काळामध्ये आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. कारण आपण जर मनावर घेतलं तर कुठेतरी या समाजाला न्याय मिळू शकतो. आम्ही आपलं पाहिलेलं आहे, खडाकेबाज भाषण आपलं पाहिलं, आम्ही त्याबद्दल आम्ही तुमचे खऱ्या अर्थानं आभारीच आहोत. इतर मागासवर्गीयाच्या ओबीसी समाजाच्या प्रवर्गाच्या आरक्षणासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवत असताना आपण निलंबन पत्करलं, आपलं निलंबन झालं, परंतु त्यासुद्धा त्यासाठी सुद्धा ओबीसी प्रवर्गासाठी आपण इतकं खडाकेबाज विधानसभेमध्ये भाषण करून आपलं निलंबन स्वीकारल्यानंतर पुन्हा समाजामध्ये जाऊन आपण आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये समाजावर अशा प्रकारचे अन्याय होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही आपणास एकच विनंती करीत आहोत की आपण जर मनावर घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाच्या या भारतीय संविधानानं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार फक्त आम्हाला पाहिजे, आम्ही बाकी काहीच मागत नाही. तर आपले या ठिकाणी आपणास मी एकच विनंती करू इच्छितो की या धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी फक्त घोळ करून ठेवलेला आहे स्पेलिंग मिस्टेकचा. धनगर समाज इंग्रजीमध्ये आपण बलराम जाखड म्हणतो आणि लिहित असताना Jakhar J A K H A R असं लिहितो आणि धनगरचं सुद्धा तसंच आहे, D H A N G A R, परंतु इंग्रजीमध्ये धनगड असा प्रकारचा स्पेलिंग मिस्टेक करून आमच्या या समाजाला आतापर्यंत वंचित ठेवलेला आहे. बडोदा शहराला इंग्रजीमध्ये लिहिण्यात असताना बरोडा लिहिलं जातं, परंतु हिंदी आणि मराठीमध्ये बडोदा म्हटलं जातं. अशाच प्रकारची ही चूक आणि ही चूक लक्षात आणून देण्यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण संबंधित मंत्र्याच्या मंत्र्याशी आपण संवाद साधावा आणि ठोस अशा प्रकारचं लेखी आश्वासन बिहार, राजस्थान, बिहार, ओरिसा आणि छत्तीसगड या राज्याने विशेष अधिकार वापरून दुरुस्ती करून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याची या ठिकाणी अंमलबजावणी केलेली आहे. शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये आमचा धनगर समाज अनुसूचित जमातीच्या सवलती या ठिकाणी उपभोग घेतो, परंतु आमच्या ह्या समाजातल्या अनेक तरुण पिढी या ठिकाणी बर्बाद झाली आहे. समाजाचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय विकास खुंटलेला आहे. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरात लवकर या खात्याच्या संबंधित खात्याशी चर्चा करावी आणि त्या मंत्र्याचं ठोस लेखी आश्वासन असलेलं आणि केंद्राकडे स्पेलिंग मिस्टेकची दुरुस्ती करून केंद्राकडे त्वरित त्वरित प्रस्ताव दुरुस्तीचा पाठवून या ठिकाणी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी करावी आणि बाकीच्या मागण्या तर आपल्या स्तरावर आहेत, त्या मागण्या आपण सहानुभूतीपूर्वक विचार कराल याबद्दल आम्हाला कसल्याही प्रकारची मुळात मात्र शंका नाही. एवढंच या ठिकाणी बोलून मी या ठिकाणी औसा विधानसभा मतदारसंघाचे विकासाभिमुख नेतृत्व आमदार अभिमन्यू पवार साहेब या उपोषणस्थळी भेट दिले त्याबद्दल मी समस्त सकल धनगर समाजाच्या वतीनं आमदार साहेबाचं आणि त्यांच्या सोबत आलेल्या सहकार्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय मल्हार. Yelkot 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 yelkot. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सकल धनगर समाज एकजुटीचा, सकल धनगर समाज एकजुटीचा. Yelkot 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 yelkot. आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद. यानंतर
गोड गोड सर्वांना जय मल्हार. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चरणी नतमस्तक होतो, वंदन करतो. या ठिकाणी नितीन बंडगर गेल्या पाच दिवसापासून उपोषणाला बसले.
या निमित्तानं संबंध सकल धनगर समाज या ठिकाणी समाजाचे प्रतिनिधी पण उपस्थित आहेत. आमचे ओबीसीचे जिल्हाध्यक्ष तहसीलदार साहेब, सगळी आमची मंडळी या निमित्त माहीत होत आहे. मी तीन दिवस बाहेर होतो, कालच मिळालो, काल आशिवला होतो आणि मी काल पंडितराव बंडगरांची भेट घेतली. ते नितीनचे वडील आहेत, त्यांची माझी चर्चा झाली आणि आज मी नितीनला खास भेटून उपोषण सोडायची विनंती करायला आलो. असं की हा गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा आहे, हा काय काल उद्भवला आहे आणि आज मार्ग निघणार आहे अशातला हा विषय नाही. अतिशय क्लिष्ट आणि गहन विषय हा आहे. अनेक समाज धुरीणांनी आज यामध्ये उपोषण केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे. रास्ता रोको, जाळपोळ, विधानभवनावर मोर्चे, नागपूरला मोर्चे, मुंबईला मोर्चे, आणि आता हे सगळं अंतिम टप्प्यात आहे. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगतो की दोन हजार सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी हायकोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलेलं आहे लेखी स्वरूपामध्ये, ॲज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, की महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जात कुठेही नाही. तथापि धनगड हे जो अनुच्छेद छत्तीस मध्ये जो आलेला शब्द आहे तो धनगर असावा, कारण आमच्या महाराष्ट्रामध्ये धनगर जात धनगड ही जातच नाही असं लिहून दिलेलं आहे. आणि जे काय चाललंय सध्या सुप्रीम कोर्टामध्ये वाचन चाललेलं आहे ते याच विषयावर चाललेलं आहे. लवकरच तुमचं भाषण संपेपर्यंत निकाल सुद्धा लागून जाईल. त्यामुळे आपण निकालाची वाट बघतोय. आपण पाच वाजेपर्यंत निकाल आपला येणार आहे. सगळी जी मंडळी आपल्या समाजाची आहे, म्हणजे आता गोपीचंदजींना मी आता बोललो फोनवर, ते सुद्धा कोर्टामध्येच आहेत. त्यांनी सांगितलं की माझं माझं बोलणं करून द्या. त्यामुळे माझी विनंती आहे, या विषय मार्गी लागतोय. आज जोपर्यंत माझा विषय आहे, मी तर संपूर्ण ताकदीने समाजाच्या पाठीशी कालही होतो, आजही आहे, उद्याही आहे. मी वेळोवेळी ते सिद्ध करून दाखवले बोलण्यापेक्षा. त्यामुळं तुमच्या या भागाचा आमदार म्हणून मी पूर्ण या समाजाच्या पाठीशी ताकदीनं आहे. आमचं सरकारही पूर्ण पाठीशी आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस लिहून दिलेलं आहे. आजही माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा असतील, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. अगदी थोड्या वेळामध्ये पाच वाजेपर्यंत कोर्टाचाच निकाल येणार आहे आणि आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया, शंभू महादेवाच्या प्रार्थना करूया की निकाल सकारात्मक यावा. निकाल वाचन झालेला आहे, निकाल येणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की नितीननी उपोषण थांबवावं.
अशी माझी विनंती सरकारचा प्रतिनिधी म्हणून असेल की तुमचा आमदार म्हणून असेल आणि नितीन माझा मित्र म्हणून असेल, मित्र म्हणून मी तिन्ही नात्यानं मी नितीनला विनंती करतो की आपण उपोषण थांबवावं, कारण आता लवकरच निकालाची परत आपल्या हातामध्ये निकालाचं वाचन चाललेलं आहे. ही
धन्यवाद साहेब. या ठिकाणी औसा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, औसा तहसीलचे कर्तव्यदक्ष तहसीलदार भरत सूर्यवंशी साहेब, नायब तहसीलदार सन्माननीय लालासाहेब कांबळे साहेब व सर्व मान्यवर या ठिकाणी उपोषणस्थळी येऊन भेट दिलेली आहे आणि आपण या ठिकाणी सांगितलेल्या आपल्या भावना आमच्या लक्षात आलेल्या आहेत. त्यासोबत आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसून आमचा लवकरच निर्णय आपणास कळवू. धन्यवाद. साहेब, तुम्ही संबंधित खात्याच्या मंत्र्याचं आम्हाला काहीतरी काहीतरी त्यांचं लेखी पत्र द्या.
केंद्राकडे कसलाच प्रस्ताव नाही साहेब. केंद्राकडे कसलाच राज्य सरकारचा प्रस्ताव नाही. आज काल त्या खात्याच्या मा- मंत्र्याला विचारले तर राज्य सरकारचा प्रस्ताव नाही, तर आम्ही याच्यावर विचार का करायचा म्हणले त्या मंत्र्याला. तुम्ही तिथं प्रस्ताव पाठवा ना केंद्राला.
कोर्टामध्ये हे मॅटर चालू आहे, हेअरिंग झालेली आहे, निकालाचं वाचन चाललेलं आहे. निकाल अगदी थोड्या वेळात लागणार आहे, तासभरात, तास दीड तास लागेल जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंत. त्याच्यामुळं हा विषय केंद्र राज्य हा विषय राहिला नाही आता. गेल्या तो तुला आत्ता कळायला लागला, गेल्या अनेक वर्षापासून तो संघर्ष चाललेला आहे आणि अनेकदा लिहून दिलेला आहे. आमच्या तर मुख्यमंत्र्यांनी लिहून दिलेलं आहे बॉन्डवर, मुख्यमंत्री म्हणून कोर्टाला, की महाराष्ट्रामध्ये ते अनुच्छेद छत्तीस मध्ये जे धनगड आलेलं आहे ते चुकीचं आहे, धनगरच असलं पाहिजे, कारण आमच्याकडे जातच धनगर नाही, हे लिहून दिलेलं आहे. अजून काय पाहिजे त्याच्यापेक्षा? आणि त्याच्यावर चाललं जे काय चाललंय कोर्टाचा खेळ त्याच्यावर चाललेला आहे पत्रावर. त्यामुळं तुम्ही निश्चित राहा, सरकार पाठीशी आहे, आम्ही तुमच्या लोकप्रतिनिधी पाठीशी आहोत, मी तुमच्या आमदार म्हणून तुमच्या पाठीशी ताकदीनं या भागाचा आमदार म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे. माझी विनंती आहे, बघा उपोषण आपल्याला फार सोपा विषय नाही आहे, फार अवघड विषय आहे, डायरेक्ट किडनीला परिणाम करतो. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की लहान लेकर आहे, आत्ता आत्ता लग्न झालं नितीनचं, सगळ्यांनी विचार करा या गोष्टीचा. आणि माझी विनंती आहे अजून सगळ्यांना आपल्याला, आपला भाऊ आहे आणि लाक्षणिक उपोषण करा ना, त्याला एक दिवस तुम्ही एक दिवस बसा, तू एक दिवस बस, रामला एक दिवस बसू द्या, असं आळीपाळीने उपोषण करा ना एकटं बसण्याच्या ऐवजी.